जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात रब्बी हंगामाच्या सत्तर टक्के पेरण्या पूर्ण, लवकरच शंभर टक्के पेरण्या पूर्ण होण्याच्या कृषी विभागाचा अंदाज. रब्बी हंगामात नंदुरबार जिल्ह्यात गहू, हरभरा, कांदे या पिकाची लागवड सर्वाधिक केली जात असते. नंदुरबार जिल्ह्यात जवळपास महिन्याभरापासून रब्बी हंगामाच्या पेरणी केली जात आहे. जिल्ह्याभरात जवळपास सत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर रब्बीच्या पेरणी केली जाणार आहे. यातून आतापर्यंत सत्तर टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, लवकरच शंभर टक्के पेरण्या पूर्ण होतील असा अंदाज कृषी विभागाकडून वर्तवण्यात आले आहे. यावर्षी रब्बी हंगामाच्या क्षेत्र वीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. यावर्षी सरासरीपेक्षा चांगला पाऊस झाल्याने याचा फायदा रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना होणार असून आतापर्यंत सत्तर टक्के पेरण्या झाल्या आहेत, लवकरच शंभर टक्के पेरण्या पूर्ण होतील असा अंदाज कृषी विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.